ए, आली का? अरे चल लवकर. तू बी असं चल नाही ना.
अहो दोन तीन दिवस झालं बरं वाटेना बघा, कमरात चमक भरली, आम्हाला वागता येईना.
अरे जाऊ संध्याकाळी. आता काम केल्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. दोन रुपये आहेत का? अरे म्हणून ते इथे यायची पाळी आली. तू एकटीच आली का?
आली नाही काय आली.
तेवढंच काय होईन, रोजंदारी वाढत चलन.
बरं भरा काय काय ते.
काय बरा.
अहो कुठं तर पैसे बघा की, अहो माझा जीव चालला इथं कमरानी.
आणि तू नुसती उभा राहणार काय? अरे ह्याच मालकातून संध्याकाळी पैसे घेतो मी, वाटलं तर दहा पाच जास्त घेतो.
काय दहा पाच जास्त घेत मेल्यावर घेता का मी?
अरे पण आता काम केल्याशिवाय तो कसा देईन आपल्याला?
काळजीच काळजीच नाही तुम्हाला.
अय अय लय झालं तुमचं आता.
का हो सावकार?
पैसे घेऊन येणार आहोत, काय झालं त्याचं?
अहो सावकार काय आता मला नाही वाटत माझ्याच्याने काम होईल म्हणून. अहो का बायकोचं दुखत आहे, तिला दवाखान्यात न्यायला पैसा नाही.
इथे यायला ए घेताना लाज नाही वाटली का? टोन घ्या, माझ्याकडून नाही होणार. हा
पण आता काय करणार सावकार?
तुम्हालाच लय किव येत होती.
तर मग काय आता लका ह्याला मानावंच काय त्या पो आणि लागली की पोरगी नोकरीला तुझी?
नाही लागन ना सावकार.
नाही ना लागली.
तिला तर लय शिकवायचे ना, अधिकारी करायचे ना, अमुक करायचं तमुक करायचं आणि चाललं तुझं.
अहो सगळं चाललं होतं पण आता पैसे पुढं काय क- करणार हो?
साव
पैसाच कमी पडतोय म्हणल्यावर करणार काय?
तुला तर घर बांधायचं होतं, घराचा कुठं काही ठिकाण नाही.
सावकार घ्या की समजून.
काय केलं? दारू फिरू येतं काय?
नाही हो.
मटका जुगार.
अहो नाही राव जा सावकार तसं.
अरे पोरगी हा म्हणती दहा रुपयाचा शिल्ट घ्या तू. काय केलं पैसे आणून?
दारू पिते तू बघितले?
तुम्हाला सांगत होतो देऊ नका, ऐकत नाहीत तुम्ही.
यारचर
हा
सावकार
काय केलं
अहो सावकार
सावकार सावकार
ते पैसे? काय
ऐका राव
साव
केलं?
तुम्ही.
सावकार देतील ना ते पैसे.
मुस्काट फोडलं बाई तुझं.
अहो
अरे कवा देतील?
अहो आज ना उद्या देईन मी, होतंय शेती पाणी जरा पीक पाणी होतंय.
अरे खट्टा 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 मोजायचे पैसे आणि हिथं आले तुमचे पैसे काय हात जोडून नाही देतो का पैसे? देतो का पैसे? हे
अहो नाही
अहो माझं दुखणं माग दुखणं माग लागले सावकार, दुखण्याला पैसे लागते तर.
मुस्काट फोडलं बाई तुझं. तुला काय फाशी आली, मस्त धट्टा कट्टा दिसते.
अहो कमरामध्ये गॅप आहे माझ्या.
तुम्ही थर्ड डिग्री टाका राव तुम्ही, ह्याच्यामुळे बुडत आहेत पैसे.
हम्म
नको नको सावकार, असं नका वाग, तुमच्या पाया पडते.
अहो सावकार ऐका ना, ऐका माझं ऐका.
असं वाज आला पाहिजे ना.
आता मला ना ऐका, माझ्याच्याने काय मग पैसे तुमचे येते म्हणून मला काय वाटत नाही.
नाही
पण एक काम करा तुम्ही.
काय तू इथं का ठेवतो का मला कामाला?
अहो नाही तो नका राव बा, माई लायकी का तुम्हाला कामाला ठेवायची?
मग त्याला कुठून भेटते रे?
तुम्हालाच किव
तू
पण ऐका,
आले
तुझं मुस्कट आणलं पाहिजे. मागच्या वेळेस तुला सांगितलं होतं जाऊन त्याला उचलून आण.
अहो सावकार असं काय करता तुम्ही?
अहो काय उचलून जरी नेलं तरी काय करणार आहे तुम्ही?
तिथं काम केलं असतं ना, इथं लोकांच्या इथंच करूस तर.
ती बरोबर आहे म्हणा तुमचं. पण ऐका ना मी काय म्हणतोय, तुम्हाला बी एक पोर आहे, मग ही पोरगी न्या न्या आणि तुमच्या पोराबरोबर लग्न
हा
जमन
अहो काय
लावा आणि तेवढं माफ.
ए
तुमच्या जीवाला काय हाडबीड आहे? काय बोलताय,
अरे मग आता
जमन ना
तुम्हाला अक्कल आहे का?
काय करणार आता आपण?
काय करणार म्हणजे सोन्यासारखी पोरगी त्यांना द्यायची?
अरे ही भिकारी.
ना
आ अहो,
अरे
जी भेटते ते घ्या ना.
बाप आहे का काय तुम्ही?
काय म्हणलं?
अहो जाऊ द्या, माई पो पोरगी ही का न्या.
अहो काय काय येडे झाले काय तुम्ही?
डोक्यावर परिणाम झाला का?
अरे मग आता काय करणार आहे आपण?
त्याला ह्या भिकाऱ्याची पोरगी मला सावकाराच्या पोराला दिली निघाल.
अहो तसं समजा राव.
हे काय निघाला पोरगी म्हणायचं ना तुला?
अहो काय नाही नाही, मी नाही देणार माझी पोरगी, मी पोरगी नाही देणार.
तुला काय वाटतंय?
टाका ना सोडून देण्यापेक्षा.
पोरी भेटत नाही चल, पोरगी बी आपलं बावळटच आहे.
तुम्ही इकडे तुम्हाला तुम्हाला कळतं का?
हं? अरे पण ती पोरगी
तुमचं पोरग इड
हो
कशा मोकळा डोक्याला ताप.
तू म्हणतो ती बी खरं नाही. मला शी
मी जातो.
घ्या तुम्ही ऐका राव,
बेवडं आहे ना, आपण जरी पोरगी नाही नेलो ना नेली ना तर ही बेवडं कोणाच्या तरी येड्या गाबाळ्याच्या किंवा लफंगाच्या हातात देऊन होणारच आहे.
ते होणारच आहे. तुम्ही घ्या, ऐका ऐका, चला. हां जमेल ना?
ठीक आहे, घेऊ ताप. हो चल जाऊ माघारी.
चल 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 चल.
हो
देणार नाही, मी नाही देणार माझी पोरगी. तुम्हाला माहिती आहे त्या सावकाराचं पोरग कसं आहे, काळे गोरे हुशारे येडे,
नाही जाणार.
अरे मग एवढ्या पैशाचं काय करणार आहे सांग ना मला.
बघितलंय का तुम्ही?
गबासा बाबा, एक तर शिकू पण देत नाही ती. हे काम म्हणलं तरी मी आले आणि तुम्ही मला लोकांकडे द्यायला लागला तोय.
बाप आहे का कोण आहे तुम्ही? मी माझी पोर देणार नाही.
मी नाही जाणार
अरे पण त्याच्याकडे तरी काय कमी आहे सावकारकडे?
सावकारकडे कमी नाही म्हणून पोर देता का त्याला? मी नाही देणार माझ्या पोरीला, मी नाही देणार माझ्या पोरीला.
एक कर नाही देणार तू, मायाच्या काय पैसे जाणार नाही.
नाही,
मग मीच एक काम करतो, मी औषध घेतो आणि मला जीव दिल्याशिवाय पर्याय नाही.
असं काय बोलता तुम्ही?
अरे पण तो सावकार नाही थांबणार आता.
बाबा.
तू समजून घेशील का नाही काही?
मला तुम्ही दोघं पाहिजे.
आणि मी जाते.
नको ना पोरी,
नाही मी जाते.
नाही.
अरे पण मी मी काही काय निघालो का पोर?
चला रडणं करणं, चला.
तुझं जाऊ दे आता. ए ए पुरी, काय म्हणणं आहे तुमचं?
निर्णय काय घेतलाय?
आहे का तयारी? नाही तर माझे पैसे जास्त करा.
हा
चला
हं?
नको ना बाळा, ऐक ना माझं, ऐक ना माझं, ऐक ना, नको ना जाऊ.
आणि बॅग चल पटकन. रेडी आपल्याला. चला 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 तुम्हाला
ए पुरी, ते गाडी पैसे तुझी बॅग घेऊन ये. हं?
अरे तू ऐक ना जरा, तू असं नको ना करू. तू एक ऐक, मी काय म्हणतोय ते ऐक. उठ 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 उठ, असं नको करू, चल उठ.
नाही, मला काय नाही ऐकायचं, मला नाही काय ऐकायचं, जा तुम्ही.
अ- अरे उलच समजून का नाही घेत? ऐक ना, मी काय म्हणतोय का तू ऐकत का?
पोरगी माझी, मला जाऊ दे.
अरे.
चला सावकार.
याला केलं आपण हे बरं का. पोरगी येईल का? उघडणार ना, किती सांगायचं रे तुला?
ड्रायव्हरच आहे सावकार. हे माग माग बसा तुम्हाला
मला नाही वाटत अरे पोरी की ती आई ते काय ते ए चल.
येईन राव. चल चल ना पुढे चल की,
काय म्हणणं तू? अजिबात घाबरू नको आणि भिवू बी नको. चल बोल, काय म्हणणं आहे तुझं?
साहेब, माझ्या बापाने मला लय पैसे घातलाय, फक्त आहे ना थोडा वाचून राहिले अजून. फक्त मला नाही एक लाखाची गरज होती, तेवढं माझ्या वडिलांनी केलं असतं ना तर मी आहे ना क्लास वन अधिकारी झाले असते. तेवढी माझ्या येत आहे ना धमक आहे, तेवढं मी अभ्यास करते.
काय म्हणतीस?
हा, मला अभ्यासाची खूप आवड आहे. मला माझी परिस्थिती बदलायची होती.
रडू नको.
अरे ऐक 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 ऐक, माझा विश्वास आहे तुझा, ठेवशील?
हम्म. हा.
शिकायचे तुला
हा.
किती? तुला एक लाख रुपयाची गरज आहे ना?
हो.
एक लाख रुपये तुझ्यावर खर्च केल्यावर तू क्लास वन अधिकारी होऊन दाखवणार नक्की?
होणार. नक्की.
बघा झालं, ठरलं.
हो.
तुला एक नाही दीड लाख रुपये खर्च करणार.
कशाला?
ऐक ना ऐक ना ऐक ना, बघू ना तिची धमक बघू ना.
हम्म.
पण एका अटीवर, तू क्लास वन अधिकारी झाली,
हा. हम्म.
मोठी साहेब झाल्यावर तू काही बी करू शकतीस, <clears throat> माझ्यावर बी गुन्हा दाखल करू शकतीस क्लास वन अधिकारी म्हणल्यावर.
हा.
पण तू आत्ता मला शब्द द्यायचा आहे, वचन द्यायचं आहे, क्लास वन अधिकारी झाल्यावर परत तू माझ्याकडं जशी गेली तशी परत माझ्याच घरी आली पाहिजेत.
हम्म. हम्म. हा, मी येईल.
बघा नाही आल्यावर
हा, मी वचन देते, मी येईल.
बघा
हम्म.
खरंय का?
हम्म.
नक्की.
नक्की.
ठीक आहे, हिच्यावर पैसे.
खरंय का? खरं वाटतंय काय?
होय, मला वाटतंय तिच्यावर एकदा विश्वास ठेवला पाहिजे आपण.
हम्म.
बरं ठेवू, चला आता आता तर जाऊ इथून.
चल बस गाडीत.
चल बस बस. पलीकडून आहे, पलीकडून तुम्ही तुमची जागा तिकडे आहे. तिकडे इकडे इकडे इकडे.
चल, कुठं जायचं तुला? कॉलेजला, पुण्याला, मुंबईला?
हम्म, तालुक्याला.
ठीक आहे चल.
सावकार जमन का होईन काय? काय पैसे करताय
बघू ना एकदा विश्वास ठेवू, तिच्या बापावर ठेवला एकदा हिच्यावर ठेवू.
काय तुम्ही? एकदा एक नाटक करा.
मग साहेब निघाले फिराय.
निघालो ना. ती लग्नात काय झालं माझ्या?
तू तर सुधार अगोदर.
नाही, माझं सुधारलेलं लग्न करणार आहेत का? ती पुरीचं काय झालं त्या?
अरे मग पोरगी आता ती शिकायला गेली आणि ते दुसऱ्याच लेकरू आहे
शिकून काय देवा लावणार आहे मला माहित नाही. माझं लग्न लावून द्या तिच्याबरोबर.
तिच्या संग.
हा मग कोणा सांगू? आणली कशाला लग्नासाठी ना?
अरे हो आणली, पण तिची बी इच्छा पाहावं लागेल ना.
तशी पण मला ती लय आवडली.
तू तू कसं वागला असता तर शंभर टक्के लावलं असतं ना.
ती इच्छा बिच्छा मला माहित नाही. आलो रे, चाललो मी. ती बघून घ्या तेवढं लग्नाचं.
बघा सुधारायचं बघा, नाही तर तसाच राहशील ना तू.
सुधारायचं बघा, नाही सुधारणार.
मग मग तुझं लग्न लग्न बी करीत नसतो बाळ, नाही सुधारायचं.
माहित नाही मला, ती तुम्ही बघून घ्या. आणि पैसे असले द्या काहीतरी जरा.
अच्छा पैसे पैसे पैसे, अरे मला एक शिंतू एक दिवस
नाही की तर.
काय करा बेकार करा सांग. सुधारायचं नाही ना. कुठे गेलता तू?
ते ह्याच्याकडे गेलतो, गुलबेनाकडे.
दिले पैसे तिने?
हा दिले.
किती दिले? व्याज नसेल दिलं,
हा द्या, जेवढे भेटले तेवढे भेटले, मरू द्या.
मुद्दल तर भेटली ना.
हा भेटले.
जाऊ दे आता, हे ना असंच होणार आहे
ते काय ठरवलं?
लग्नाचं. अरे ते बघ ना, हे कट्ट म्हणतोय त्या पुरुषीच लग्न. अरे ती अरे ती क्लास वन अधिकारी होऊ शकते पोरगी.
करा ना मग, कशाला दुसरं, कशाला आपल्या जाऊ दे, झाले तर तुम्हाला फायदा होईल ना. हा
अरे पण आता ते शेवटी काय असतं ते बी लेकराचा अंदाज. अरे बघ ती पोरगी आली.
बस बस बाबा.
अरे वा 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 वा
बाबा,
बाबा,
मी क्लास वन अधिकारी झाले.
अरे वा, खरंच
हम्म हम्म
पाहिलं
माझं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं.
पूर्ण मला वाटलं फक्त लेकराकडे पाहिलं ना त्याच वेळेस वाटलं की ज्याच्याकडे जिद्द आहे ती काहीतरी आहे, काहीतरी करून दाखव. झालं तुझं स्वप्न पूर्ण, आता खुश?
आता लग्नाचं
हम्म
लग्नाचं किती
आता बाबा म्हणले म्हणलं तर मग जाऊ चला.
तुझ्या बापाकडे जायचं, तुझ्या बापाकडे जायचं, तुझ्या बापाकडे जायचं बा तुला.
जा मग तिकडे घेऊन चला.
हम्म
चला चला चला
मलाही सोडून जायचं मग तिकडे गेलं.
नाही, फक्त भेटायचं.
चला आता उशीर होईल. तुझं स्वप्न पूर्ण झाले.
चला, मी गाडी तयार करतो.
तिच्या चल तुझ्या तुझ्या आई बापाकडे येऊ जाऊ.
गाडी घेतो मी. हा.
रामा, पोरगे सावकाराने नेली, वर्ष झालं, काय केलं तो?
अरे काय केलं?
हा,
अरे बावळाटा नेली म्हणजे त्या सावकारावर माझा विश्वास आहे. सावकाराला पोरगी सून दिली, सून. पाहिलं सकाळी गावात गेलता तू, लय प्याला काय रे?
अरे सावकार सून नाही, तो वर्ष झालं त्या पोरीचा विचारच नाही केला.
अरे विचार काय करतो, तो विश्वासाचा माणूस आहे.
अरे कशाचा विश्वास आहे, तिने इकली का काय केली ही तरी पाहिली का तो जाऊन?
अरे सुभाषराव तू माय माफ काढू नको, मी काय कमी राहिलेला माणूस नाही. सांगू का?
बोल
अरे तुझी द मायापाशी बसण्याची लायकी नाही. अरे मी सावकाराचा ये ये तुला काय कळतंय का?
का? मला नाही अरे मला नाही वाटत तुझे साहेब करायचा ये असं म्हणून.
अरे तुला काय कळायचं रे, तुला कळू शकत नाही.
पण
आणि आपल्याला आता कमी समजायचं नाही, मोठा
तू मोठा झाला का?
अहो लाज वाटते का तुम्हाला?
माणूस आहे.
इथं दारू पीत बसले हा, इथं ऊसामधलं गबाळ काढते
ए काय झालं रे, तू कशाला आली इकडं?
ए काय नाही
हा, आणि इथं दारू पिते, लाज आहे का तुम्हाला?
ऊसामध्ये गेलती तू, काय करीत होती ऊसात?
ऊसात काय करत होते?
गबाळ.
ऍक्शन. मला माझी पोरगी पाहिजे, मला माझी पोरगी पाहिजे, मला पोरगी पाहिजे.
अरे येईन पोरगी पुढं नाही जाणार. अरे अपूर तुला मी एक सांगू,
ए कशाला कालवा लावलाय?
काय ए बाई, ए बाई, काय पाहिजे तुला?
सावकार
कोण गेलंय
ही तुझी पोरगी.
सावकार
सर तुम्ही?
काय म्हणतो?
हा
कशी बातू चांगली.
अरे ए ए ए बाई, अरे
तिकडे बघ काय म्हणते, तिकडे बघ.
हो सावकार काय काय म्हणणे तुम्ही?
मी जरी सावकार असलो तरी माणूस यार. तुम्हाला एवढे पैसे तुमचे उधळले, मग ह्या लेकराचं मला गेल्यावर समजलं ना, हुशार आहे, अभ्यासू आहे, तिचं एक खूप मोठी स्वप्न येतं, क्लास वन अधिकारी झाली, बारीक नाही राहिली पोरगी.
बघ
आणि त्याच्या पुढचं ती पोरगी माझी सून म्हणून मी स्वीकारली नाही. माझं पोरग येडं आहे, पेताड आहे, मला माहिती. ही पोरगी ना माझी माझी सुद्धा मुलगीच आहे आणि त्या दृष्टीनं तिला सांभाळले, तिच्यावर प्रेम केले. मी तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ना मी एक माझं करतोय समजतो आणि ते केले. हे लेकरू मला तुमचं सून म्हणूनही नको, ही तुमची पोरगी तुमच्याकडं तुझ्या बाई खऱ्या बापाकडं. तुझं काय?
तुमचे लय उपकार झाले सावकार, लय उपकार झाले, लय उपकार झाले.
अहो चल चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अहो ठीक आहे ना, मी एक माणूसच आहे ना हो, मला क- समजतं की त्या लो लेकराचं दुःख जाणलं मी.
देव माणूस आहे तुम्ही सावकार. माझ्या लेकराला लेक बापाप्रमाणे सांभाळ, आईची
सगळे सावकार वाईट नसते.
ती तिची तिची व्यथा तिला तिलाच माहिती.
माया दिली.
बा तू काय सांगशील तुझ्या बापाला?
आणि स- सा- सावकार, माझा विश्वास होता हो तुमच्यावर.
काय विश्वास होता?
तुम्ही असं गद्दार माणूस नव्हतं म्हणून मी पोरगी तुम्हाला डायरेक्ट सून म्हणून दिली होती हो मी.
अरे अड्या जातीच्या,
पण तुम्ही ती मनात न आणता माझी पोरगी क्लास वन अधिकारी आणून माझ्या ताब्यात दिली.
जे मला बापाने माझ्या केलं पाहिजे ते यांनी केलंय.
काय झालं असतं माहिती आहे का, ही पोरगी जर त्या दिवशी मी नेत नाही ती ह्यानी पेताडपणा दुसऱ्या कोणाच्या तरी हवाली केली.
विकली असती भरोसा नाही बेवड्यांचा.
हा अर्थात आता मा मी पण आहे ना जाताना एवढं काय नाही, पण ती लेकरू आहे ना असं हवाल दिल झालं.
हा
एका बापापासून तुटताना ते लेकराचं दुःख, तिच्या चेहऱ्यावरचे भाव ते पाहिलं, मला ते असं जाणवलं, अरे आपण काहीतरी चुकीचं. मग तिला विचारलं, मग तिने तिचं दुःख बाहेर काढलं, सांगितलं मला हे करायचं मला ते करायचं. तिच्यावर पण विश्वास ठेवला. आणि बघ तुझ्या कोणी एक रुपया नको, चला तुझं स्वप्न तिचं स्वप्न पुरं झाले, अजून तरी सुधर बा तिला एखादा. तुझं ऐक काय डोक्यात नाही बा, एवढं शिकून क्लास वन अधिकारी झाले तरी आई बाप पण हेच सगळं चांगलं स्थळ बघा तिच्या लायकीचं. हम्म आणि आता लग्न करून टाका.
तुम्हाला काय वाटलं सावकार काय अं, त्यांची येडे बरोबर लग्न करून देते का?
अहो
ते टुकार पोरग आहे.
अहो पण म- मला एक सांगा, सावकाराचे माझ्याकडे एवढे पैसे होते हो.
हा
म्हणलं सावकाराचं येडं पोरग आहे किंवा मी म्हणतो काय असेल त्यांचं काय असेल तसं, पण म्हणलं सावकाराला असं वाटेल माझ्या बदल्यात बा मला ही सून भेटन, म्हणून म्हणलं आता आपल्याच्याने पैसे जाईनात, पण सावकारासारखा गावात माणूस नाही.
हो, सावकाराचं मोकार नाव बदनाम करते जे आहे ना ते बघा, देव माणूस आहे.
अहो देव माणसापेक्षा बी भारी ती.
हा
तुम्ही मला म्हणताय उपकार विसरू नको. जे तुमचं कर्तव्य होतं माझ्याविषयी बाप म्हणून ते ह्या माणसानी पूर्ण केले. आ मला देखील यांच्यावर विश्वास नव्हता, पण त्यांनी माझ्या अपेक्षापेक्षा माझ्यासाठी खूप काही केले. आज त्यांनी मला नेलं नसताना तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी मला विकलं असतं, माझं वाटोळं केलं असतं.
नाही नाही बा,
तुमच्या काळजाला थोडं देखील काय वाटलं नाही आपली पोरगी कसं कुणाच्या हवाली करायची. खुशाल दिलं, बरं दिलं तर दिलं, एक वर्ष तुमच्यापासून दूर होते, थोडा तरी माझा विचार केला का? असं जर प्रत्येक बापाने केलं तर पोरीला जन्मतच मारून टाका ना, तुम्हाला सांभाळा येत नाही तर. पोरींचा वाटोळं करता तुम्ही आणि पुन्हा म्हणता
शांत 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 बा, शांत राहू दे.
तुझे स्वप्न पूर्ण झाले ना बाळ?
झाली, पण जे यांनी करायचं ते तुम्ही केलं बाबा.
तर अरे ठीक आहे ना, काय हे आता मला मला तू बाबा मानलंस ना, बाप मानलंस ना, मग ठीक आहे ना, मी तुझे स्वप्न पूर्ण केलेस ना.
हम्म, हम्म,
चल रडायचं नाही आता, हं? खुश राहायचं आता. त्यांच ते त्यांचं जे दारिद्र्य गेले त्यांना घरदार नीटनाटकं रांकी लाव आणि मग तुझ्या लग्नाचं बाप.
हम्म.
ओके
त्यांचे उपकार माझ्याच्याने तर कमी कमी भेटणार नाहीत.
लावा नोकरी लागलेली आता का बघा हे करा.
सावकार तुमच्या पाया पडतो, इथून पुढं हो का माझ्याकडून चुकलंय.
अरे जाऊ दे जाऊ दे. चला, मला बी वाटायचं माझं लेकरू क्लास वन अधिकारी व्हावं, मग हे बी माझंच लेकरू येणार, याला केलं क्लास वन अधिकारी.
अहो मानलं म्हणून तुमचं लेकरू आहे हो.
बापच मानलं मला तिनं. आल्यावर मला काय म्हणली ती, बाबा म्हणली, बाबा बाबा म्हणलं माझ्यातला बाप जिवंत झाला ना.
बाबा.
आणि मग आता म्हणलं जर ह्या लेकरानं जर आपल्याला बाबा बापाची जागा दिली आणि मग आपण बी त्या लेकराला एक मायाचा आधार दिला पाहिजे मुलीप्रमाणे. तिनं जर मग मग त्याला ते करावं लागलं सगळं.
आणि पुरी मला सुद्धा माफ करे, जी मला नाही करता आलं, जी बापाला नाही करता आलं ते सावकारांनी केलं तुझ्यासाठी. त्यांचे उपकार कधीच विसरू नको माझ्या पाठीमागं सुद्धा, एवढंच माझं म्हणणं आहे.
चला तुका पाटला कोण घ्यायचे आपल्याला पैसे. चला चला चला, उशीर होतोय परराव.
चहा पी पाचताल काय आम्हाला?
चला ना सावकार, चला आमच्या गरीबाच्या घरी चला.
चल त्यांना हे घरी घरी घे, चहा कर, मग वाट लाव.
चला, तुम्ही तर पेलेले आहेत ना,
अहो चला, माझी निमी उतरून गेली राव.
चांगले काम करा.